आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेझेगावात शिलाई माता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात समस्त गावकऱ्यांच्या सहभागाने मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे भव्य अशी मिरवणूक काढून गावकऱ्यांनी श्री मातेचे दर्शन घेतले. त्याचबरोबर या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक मोठ्या संख्येने दरवर्षी येत असतात. पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्त आपले नवस फेडण्यासाठी येत असतात. संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने हा उत्सव मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये साजरा केला जात असतो.
ठिकाणी आलेल्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळे जाती धर्माचे लोक सगळे या ठिकाणी जमून उत्सव साजरा करतात आणि या ठिकाणी अगदी आनंद उत्सव आज या ठिकाणी चांगला साजरा होतो, म्हणून हार्दिक शुभेच्छा देतो परत. आणि.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.